मसराम परिवारातर्फे महाराज कुमारा भिवसणाची केली अर्चना प्रार्थना. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार रोजी भीमाल पिन, ठाणा भीमगड, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, मसराम परिवारातर्फे महाराज कुमारा भिवसन यांची पूजेची कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सर्वप्रथम महाराज कुमारा भिवसन यांच्या मूर्तीची स्नान करून दीप प्रज्वलित करून सामूहिक प्रार्थना करण्यात आली. शैलेश मसराम यांनी कुमारा भिवसनबद्दल आपले मनोगत व्यक्त केले आहे. त्यांनी म्हणाले की लॉर्ड भिवसेनचे मंदिर मुख्य म्हणजे या ठिकाणचे मुख्य आकर्षण म्हणजे भगवान भिवसन यांचे मंदिर. हे मंदिर सर्वात प्रख्यात आहे आणि सुंदर वातावरणाच्या दरम्यान असलेल्या दृश्यांसह ओळखले जाते. मंदिराचे भव्य रूप आणि भगवान भिवसन यांच्या मूर्तीची विशिष्टता येथील अभ्यागतांना आकर्षित करते. या ठिकाणी भेट देणारे भक्त या ठिकाणी भक्ती आणि उपासनेमध्ये शोषले जातात. गोंड देवस्थानचे वातावरण शांततेत आहे आणि इथल्या मंदिरात असलेल्या देवतांनी दर्शवले आहे. इथल्या मूर्ती आणि आध्यात्मिक शांती आणि ध्यान करण्याकडे वाटचाल आहे. इथल्या वातावरणात विविध प्रकारच्या शांतता आणि भक्तीचं वातावरण आहे, जे लोकांना या ठिकाणी पुन्हा येण्यास, परत येण्यास प्रेरित करतात. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व. कुमार भिवसन गोंड देवस्थानचा इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व देखील उच्च आहे. हे ठिकाण गोंड राजा भिवसन यांच्या नावाने स्थापित केले गेले आहे आणि त्यांचा इतिहास खूप जुना आहे. गोंड समुदायाच्या या स्वर्गीय जागेचा इतिहास समृद्ध, युद्ध आणि नीतिमत्वाने परिपूर्ण आहे. जय सेवा जय भिवसेन महाराज नारे देत सार्वजनिक परिसरातील नागरिकांनी महाप्रसाद वाटपाचा लाभ घेतला. या प्रसंगी मसराम परिवार, आत्राम परिवार, गेडाम परिवार आणि परिसरातील नागरिक आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.